फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. सकाळीच उठून पूजा पाठ केली, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. सकाळीच उठून मी पूजा पाठ केली, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा पाहुनी मनाला आनंद झाला. पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा पाहुनी मनाला आनंद झाला. चरणावरी वाहू ते पान तुळशीचं, चरणावरी वाहू ते पान तुळशीचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. पंढरीच्या आषाढी एकादशीला सारे भक्त जमती दर्शनाला. पंढरीच्या आषाढी एकादशीला सारे भक्त जमती दर्शनाला. नमस्कार करू चला विठूच्या पालखीचं, नमस्कार करू चला विठूच्या पालखीचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, फुलांमध्ये फुल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. धन्यवाद.